नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून काही दिवसांपूर्वीच विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांनी अधिकृतपणे काँग्रेस प्रदेश कार्यालयात अर्ज भरण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार काँग्रेसच्या राष्ट्रीय ओबीसी समन्वयक मंगल भुजबळ यांनी नगर शहर आणि कर्जत जामखेड या दोन विधानसभेसाठी पक्षनिधी देऊन अर्ज भरला असून या जागेवर पक्षाकडे रीतसर दावा ठोकला आहे. कर्जत जामखेड मतदारसंघ ही माझी जन्मभूमी आहे, तर नगर शहर मतदारसंघ ही माझी कर्मभूमी आहे. तसेच या मतदारसंघात सर्वात मोठा हा ओबीसी समाज 60% असल्यानं जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी हा काँग्रेसचा मूलमंत्र असल्यानं आणि काँग्रेस महिलांना विधानसभेत 33% आरक्षण देणार असल्यानं आपण या मतदारसंघातून प्रदेश काँग्रेसकडे अधिकृतपणे अर्ज भरून उमेदवारी मागितली असल्याचं त्यांनी सांगितलंय. या दोन विधानसभेपैकी जी जागा काँग्रेसला मिळेल त्या जागेवरून आपणास महिला आरक्षण म्हणून उमेदवारी दिल्यास आपण पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढवणार असल्याचं भुजबळ यांनी सांगितलंय. काँग्रेस पक्षाचे आपण गेल्या 17 वर्षांपासून प्रामाणिकपणे विविध पदांवर काम केलं असून आजपर्यंत पक्षाने जी जबाबदारी दिली ती यशस्वीपणे पूर्ण पार पाडली आहे. म्हणूनच माझ्या कामाची पावती म्हणून मला सध्या काँग्रेसच्या राष्ट्रीय राजकारणात काम करण्याची संधी मिळाली आहे. तसेच आपण राजस्थान राज्याला सहप्रभारी म्हणून चांगलं काम केलं आणि कर्नाटक विधानसभेच्या निवडणुकीत गुलबर्गा विधानसभेला निरीक्षक म्हणून जबाबदारी दिली, तर तो 25 वर्षांचा भाजपचा मतदारसंघ काँग्रेसकडे खेचून येऊन विजय संपादन करण्याची किमया करून दाखवली आणि त्याची पावती म्हणून लगेच मध्य प्रदेश राज्याला प्रभारी म्हणून काम करण्याची संधी मिळाली. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.